नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक पुन्हा एक नवीन व्हिडिओ मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी अशी विनंती असेल का तुम्ही माझ्या G M G Take Easy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण एक नवीन माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये, ती म्हणजे भारतीय शाळांमध्ये जे माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान आहे, ज्याला आपण I C T म्हणतो, या I C टीवर भारतीय शाळांमध्ये काय काय त्याच्या एकात्मतेवर हे जे इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीचे जे घटक आहेत त्या घटकाच्या एकात्मतेवर परिणाम करणारे घटक कोणते आहेत, बॅरियर्स कोणते आहेत भारतीय शाळांमध्ये म्हणजे स्कूलमध्ये. एकंदरीत भारताचा जर विचार केला तर आपल्या भारतामध्ये इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीचा वापर करताना कोणकोणते घटक आहेत ज्याच्यावर आपल्याला बाधा आणतात किंवा ह्या घटकाचे बंधनं आपल्यावर येतात, त्याच्याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. शिक्षणामध्ये आपण मागच्या अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं का शिक्षणामध्ये माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान हे अत्यंत महत्त्वाचं असं समजलं जातं. यामध्ये जे वेगवेगळे कंपोनंट्स आहेत जे I C टीचे, त्यावर आधारित अध्ययन अध्यापन चालतं, प्रशासन चालतं, अनेक घटक त्यासाठी अवलंबून आहेत. आणि याचं जर एकात्मीकरण किंवा या सगळ्या I C टीचं कंपोनंटचं तंत्रज्ञानाचं एकात्म एकात्मकरण करून आपण जर भारतीय शाळांचा विचार केला तर अनेक घटक जे आहेत यावर परिणाम करतात. यामध्ये विविध शैक्षणिक, तंत्रज्ञानिक, सामाजिक, सांस्कृतिक स्तरावर याचे परिणाम होतात. मग त्यापैकी काही महत्त्वाचे घटक आहेत ज्यावर I C टीचा एकात्मकरणाचा परिणाम होतो, ते म्हणजे तंत्रज्ञानाची उपलब्धता. शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेलं जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञानाची उपलब्धता हा एक बाधा आणणारा घटक आहे, ज्यामुळं भारतीय शाळांमध्ये याचा म्हणावा तसा प्रचार प्रसार होऊ शकत नाही. काय तर ती आहे तंत्रज्ञानाची आवश्यकता. बघा, एखादा I C टीचा आपल्याला वापर करायचा असेल तर लॅपटॉप लागतो, स्मार्टफोन लागतो, इंटरनेट कनेक्शन लागतं. आजकाल आपल्या भारत देशामध्ये अनेक ठिकाणी इंटरनेट वेगवेगळे स्मार्ट क्लासरूम झालेले आहेत, पण अजूनही काही शाळा आहेत ज्यामध्ये अजूनही म्हणावे तसं तंत्रज्ञानाची उपलब्धता नाही. म्हणून तंत्रज्ञानाची उपलब्धता हा देखील बाधा आणणारा घटक आहे आपल्या I C टीचा प्रचार आणि प्रसारासाठी. जर शाळा आणि संस्थांमध्ये जर हे तंत्रज्ञान उपलब्ध नसेल तर I C टीचा वापर कमी होतो, त्याचा प्रभाव कमी होताना आपल्याला दिसून येईल. दुसरा मुद्दा असं आहे या बाबतीतला, ते म्हणजे तंत्रज्ञानाच्या उपलब्धतेबरोबर शिक्षकांमध्ये देखील तंत्रज्ञानाचं हे स्किल पाहिजे, हे कौशल्य पाहिजे. शिक्षकांमध्ये देखील तंत्रज्ञानाच्या संबंधामध्ये कौशल्य नसतं, त्यांना जास्त अवगत नसतं, त्याचा देखील या I C टीचा वापरावर फार मोठा परिणाम होतो, त्याच्या एकात्मतेवर जास्त परिणाम होतो. जर शिक्षकांना तंत्रज्ञानाची समज समज असेल, अवेअरनेस असेल, त्याचा वापर कसा करावा याचं जर योग्य प्रशिक्षण नसेल तरी देखील I C टीचा प्रभाव कमी होताना आपल्याला दिसून येतो. म्हणजे दुसरा घटक आहे तो म्हणजे शिक्षकांमधलं तंत्रज्ञानाचं स्किल किंवा कौशल्य. त्यानंतर आहे ते म्हणजे विद्यार्थ्यांचे तंत्रज्ञान विषयक कौशल्य. शिक्षकांबरोबर विद्यार्थ्यांना देखील तंत्रज्ञानाचं कौशल्य अवगत असावं, जेणेकरून तो I C टीचे जे काही तंत्रज्ञान आहे, जे कॉम्पोनंट्स आहे, जे गॅजेट्स आहेत, त्याचा तो प्रभावीपणे वापर करू शकतो. त्यामुळे देखील बघा, विद्यार्थ्याला जर तंत्रज्ञानावर विश्वास नसेल, त्याचा उपयोग जर त्याला करता येत नसेल, तो युजर फ्रेंडली नसेल, तर I C टीच्या कार्यक्षमतेवर त्याचा परिणाम होतो. उच्च तंत्रज्ञान आणि कौशल्य असलेल्या विद्यार्थ्यांना हा I C टीचा वापर अधिक प्रमाणामध्ये प्रभावीपणे करता येतो. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये देखील शिक्षकांबरोबर तंत्रज्ञान कौशल्य हे विद्यार्थ्यांना देखील आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आपल्याला असं म्हणता येईल की ह्या I C टीच्या वापराबद्दल प्रशासनामध्ये अनास्था असते किंवा संस्थेमध्ये संस्थांचे जे प्रमुख असतात, प्रशासन चालवतात, त्यांचे देखील शिक्षकांना मोटिवेट करत नाहीत, विद्यार्थ्यांना मोटिवेट करत नाहीत, त्याची उपलब्धता देत नाहीत किंवा प्रशिक्षणांना पाठवत नाहीत. तंत्रज्ञानाच्या ज्या सुधारणा झालेल्या आहेत, ज्या आवश्यक संसाधनं आहेत I C टीच्या वापरासाठी किंवा प्रशिक्षणासाठी आवश्यक निधी देखील पुरवला जात नाही. म्हणजे प्रशासनाची अनास्था किंवा प्रशासनानं या बाबतीमध्ये शिक्षकांना विद्यार्थ्यांना मोटिवेट केलं पाहिजे, तर आणि तरच या I C टीचा वापर चांगल्या प्रमाणे प्रभावीपणे आपल्याला करता येईल. नाहीतर आपल्याला I C टीच्या या एकात्मीकरणाचा परिणाम त्यावर होईल, I C टीचा वापर आपल्याला व्यवस्थित करता येणार नाही. त्यानंतर आहे तो म्हणजे प इंटरनेट कनेक्टिव्हिटी. बऱ्याच शाळांमध्ये आता इंटरनेट कनेक्टिव्हिटी नसते. शाळेत किंवा महाविद्यालयामध्ये उच्च दर्जाची कनेक्टिव्हिटी पाहिजे. कनेक्टिव्हिटी जर नसेल तर त्या इंटरनेटच्या वेगामुळे किंवा त्याच्या स्थिरतेमुळे I C टीच्या वापरावर देखील त्याचा प्रभाव होतो. जर इंटरनेटच नसेल, कनेक्टिव्हिटी नसेल तर आपल्याला I C टीचा वापर करायला मर्यादा येतात. तो कसा? तर विशेषतः ऑनलाईन शिक्षण घ्यायचं असेल, एखादा व्हिडिओ बघायचा असेल किंवा आपल्या विषयाचं काही हे तयार करायचं असेल, व्हिडिओ तयार करायचा असेल, काही सर्च करायचं असेल किंवा एकमेकाला संवाद साधायचा असेल तरी देखील इंटरनेटची आवश्यकता असते. म्हणून हा एक घटक महत्त्वाचा आहे. ज्या ठिकाणी इंटरनेट कनेक्टिव्हिटी असते त्या ठिकाणी I C टीचा वापर चांगल्या पद्धतीनं आपल्याला करता येतो. म्हणून इंटरनेट आणि त्याची कनेक्टिव्हिटी हा एक I C टीच्या एकात्मेवर परिणाम करणारा घटक आहे. त्यानंतर आहे ते म्हणजे सामाजिक आणि सांस्कृतिक घटक. आपला भारत देश विविधतेने नटलेला आहे आणि या विविधतेमध्ये सामाजिक विविधता, प्रत्येकाची सांस्कृतिक पार्श्वभूमी यामध्ये देखील I C टीचा स्वीकार हा वेगवेगळ्या लेवलला असतो. म्हणजे सामाजिक परिस्थिती म्हणा, सांस्कृतिक पार्श्वभूमी म्हणा, आर्थिक परिस्थिती म्हणा, यामध्ये देखील I C टीचा वापर कमी जास्त प्रमाणामध्ये विद्यार्थी किंवा शिक्षक करतात. म्हणजे काही समाजामध्ये तंत्रज्ञानाचा वापर कमी होतो, ज्यामुळे देखील I C टीचा प्रभाव कमी होताना आपल्याला दिसून येतो. तर अशा पद्धतीनं हे घटक आहे. त्यानंतर पुढचा घटक आहे I C टीचा एकात्मतेवर परिणाम करणारा, तो म्हणजे आर्थिक संसाधन. आता जिथं निधीची उपलब्धता नाही आहे त्यामध्ये आर्थिक संसाधनाची उपलब्धता देखील एकात्मतेवर परिणाम करते. आर्थिक मर्यादा असतात, ज्या शाळांना आर्थिक मर्यादा, संस्थांना आर्थिक मर्यादा असतात, अशा संस्थांना, अशा शाळांना I C टीचा गॅजेटचा वापर आपल्याला कमी करताना त्या शाळा दिसून येतात. त्यामुळे त्यांना आवश्यक असणारी संसाधने मिळणं कठीण होतं. म्हणून देखील I C टीच्या एकात्मतेवर परिणाम करणारा हा एक घटक आहे फायनान्शियल रिसोर्सेस. त्यानंतर आहे ते म्हणजे वेळ आणि प्रशिक्षण. प्रशिक्षण I C T विषयक प्रशिक्षण असेल तर ते संस्थाचालकांनी त्यांना मोटिवेट केलं पाहिजे, पाठवलं पाहिजे. पण शिक्षकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी तंत्रज्ञानाचा जर प्रभावी वापर करायचा असेल तर त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, त्यांना शिकण्यासाठी वेळ उपलब्ध करून दिला पाहिजे, वेगवेगळे प्रशिक्षण त्यांना दिले पाहिजे. जर शिक्षकांना नियमितपणे प्रशिक्षण अद्ययावत दिलं गेलं तर ते I C टीचा वापर चांगल्या पद्धतीनं करू शकतात. म्हणजे देण्यात येणारं प्रशिक्षण आणि त्याच्यासाठी उपलब्ध असलेला वेळ याच्यामुळे देखील I C टीवर परिणाम होतो, I C टीचा वापरावर परिणाम होतो, त्याच्यावर बाधा आणणारे घटक हे असतात. त्यानंतर शिक्षणाच्या पद्धती किंवा अभ्यासक्रम हे देखील आपण या याच्यावर परिणाम करणारे घटक आहे. काय होतं की I C टीचा वापर बऱ्याच वेळा पारंपरिक पद्धतीमध्ये आपण करत नाही, पण आता एक वेळ आलेली आहे की पारंपरिक पद्धतीमध्ये आपण I C टीचा वापर हा करण्यासाठी मोटिवेट केलं पाहिजे, तसं वातावरण तयार केलं पाहिजे. त्याचप्रमाणे अभ्यासक्रम आणि मॉडेल ऑफ टीचिंग किंवा मला शिकवण्याच्या पद्धतीमध्ये अशा असाव्या की ज्यामध्ये जास्तीत जास्त I C टीचा वापर करायला आपण मोटिवेट केलं पाहिजे. म्हणजे शिक्षणाच्या ज्या पद्धती आहेत, शिकवण्याच्या मेथड ऑफ टीचिंग ज्या आहे किंवा अभ्यासक्रम जो आहे, या अभ्यासक्रमामध्ये आता I C टीचा वापर करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, तर आणि तरच याच्यावर प्रभावीपणे वापर होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आज आपण I C टीचा वापरावर परिणाम करणारे घटक किंवा I C टीचा जो वापर होतो त्याच्या एकात्मतेवर परिणाम करणारे घटक याचा अभ्यास केला आहे. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओला भेटूया, तोपर्यंत आपण इथे थांबूया. धन्यवाद.